जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बावीस मार्च इसवी सन सोळाशे ब्याऐंशी. तब्बल पाच वर्ष मराठ्यांची झुंज. अजिंक्य रामसेज. औरंगजेब बादशाह औरंगाबादला पोहोचला आणि वेळ न दवडता लढाईच्या मनसुबे आखू लागला. त्याने लढाईची सर्व सूत्रे आपल्या हाती घेतली होती. बादशहाला वाटले होते की अगदी थोड्याच अवधीत मोगली फौज मराठ्यांचा हा मुलूख काबीज करील आणि म्हणूनच त्याने मराठ्यांचे किल्ले घेण्याचे ठरवले. त्याने शहाबुद्दीन फिरोज जंग याला रामसेज किल्ला जिंकण्यासाठी रवाना केले. शहाबुद्दीन खान सोबत शुभकर्ण बुंदेला, रतनसिंह हे पिता-पुत्र, दलपत बुंदेला हे कसलेले सरदार होते. तर रामसेजचे किल्लेदाराची शिबंदी होती केवळ पाचशे मराठ्यांची. संख्येने कमी असले तरी या मूठभर मर्द मावळ्यांनी शहाबुद्दीन खान आणि त्याच्या सगळ्या सरदारांना सळो की पळो करून सोडले. किल्ल्याला सुरुंग लावणे, मोर्चा बंडाणे असे अनेक उपाय करूनही रामसेज दाद देईना तेव्हा खानने लाकडी धामधामे बुरुज उभे करून त्यावर किल्ल्यावरील गोळ्यांचा मारा सुरू केला. पण मराठ्यांनी शहाबुद्दीन खानचे सगळे मनसुबे उधळून लावले. किल्ल्यावरचे मराठी शरण येत नाहीत हे कळताच औरंगजेबाने कासिम खानला शहाबुद्दीन खानच्या दिमतीला पाठवले. किल्ल्यावरची अल्प शिबंदी एवढ्या मोठ्या फौजेच्या वेढ्याला किती काळ टक्कर देणार? शहाबुद्दीन खानचा वेध मोडून काढण्यासाठी शंभूराजांनी मानाजी मोरे व रूपाजी भोसले यांना पाठवले. शहाबुद्दीन खानच्या तोफा गडाच्या बुरुजावरील दरवाजावर एकासारखे आग ओकू लागले. भिंती कोसळली आणि अनेक सैनिक जखमी झाले. वेढा उठवण्यासाठी रूपाजी भोसले रामसेजच्या पायथ्यापाशी येऊन मोगलांना भिडले. घनघोर युद्धाला तोंड फुटले. करणसिंह या मोगली सरदारावर त्वेषाने तुटून पडलेल्या रूपाजी भोसले तलवार गाजवताना स्वतः जखमी झाले. इरेला पेटलेला खान आता निर्णायक विजय मिळवण्यासाठी किल्ल्याच्या दरवाजाला भिडला. त्याने मोर्चा लावले आणि लाकडी धमधमा बुरुज उभा करून तो किल्ल्यातील मराठ्यांवर एकसारख्या गोळ्यांचा मार करू लागला. इतक्यात वेढा फोडण्यासाठी मराठ्यांची ताज्या दमाची नवी कुमक आली आणि त्याने मोगलांवर एकच हल्ला केला. किल्ल्यात येऊन घुसलेल्या चारही सैनिकांना मराठ्यांनी कापून काढले. या अनपेक्षित हल्ल्यामुळे खानाची प्रचंड मोठी हानी झाली आणि गुडघे टेकून त्याने माघार घेतली. संतापलेल्या औरंगजेबाने शहाबुद्दीन खानला माघारी बोलवून त्या जागी बहादूर खानची नेमणूक केली.
पंधरा हजार फौजनिशी बहादूर खानने रामसेजला विळखा घेतला आणि मराठे मोगल एकमेकांचे हल्ले चुकवून आपल्या सैनिकाला रसद पुरवत होते. शरीफ खान नावाचा मोगली अधिकारी बहादूर खानला रसद पुरवण्यासाठी निघाला होता. सात हजार मराठे एकाच वेळी त्यावर तुटून पडले आणि त्याने जाहीर खान, फैजल खान अशा अनेक सरदारांना कापून काढले. मोगलांची जबरदस्त पीछेहाट झाली. मराठ्यांच्या शौर्याला कोणतीही माया लागू नये नाही हे पाहून बहादूर खानने एक योजना आखली. एक बाजूने लढाईची तयारी चालू आहे असे दाखवायचे. किल्ले या बाजूला दारुगोळा, तोफखाना आणि मोगल सैन्याची हालचाल दाखवून मराठ्यांच्या डोळ्यात धूळ फेकण्याची आणि दुसऱ्या बाजूने कोणतीही चाहूल लागू न देता निवडक सैन्याच्या गडावर चढायचे असा बेत आखला. सावध असलेल्या रामसेजने किल्लेदाराला बहादूरखानचा हा डाव अचूक ओळखला. ज्या बाजूने मोगल किल्ल्यावर हल्ला चढवण्याचे भासवत होते तिथे मराठा किल्लेदाराने नगारे, नौबती, कर्ण अशा रणवाद्यांचा कल्लोळ सुरू केला. किल्ल्यावरून खाली दगडांचा मारा सुरू झाला. तेलाने पेटवून माखलेले कपडे पेटवून खाली फेकण्यात येऊ लागले आणि दुसरीकडे बहादूर खानचे सैन्य ज्या बाजूने वर चढणार त्या ठिकाणी सशस्त्र मावळे दाबा धरून बसले. बहादूर खानचा बेसावध मोगली सैनिक गडावर पाय ठेवतात न ठेवतात तोच मराठे तलवाराची बळी ठरले. मोगली सैनिकांच्या किंकोळा, आसमंतात दुमदुमल्या आणि वर कोसळणाऱ्या सैनिकांमुळे खालून वर चढणारेही थेट खाली आपटले. किल्लेदाराने बहादूर खानची चांगलीच फजिती केली. बहादूर खानने वेढा उठवण्यासाठी तयारी सुरू केली. बादशहाच्या हुकुमानुसार खाली मान घालून तो परत फिरला. किल्ल्यावर मोर्चा बांधण्यासाठी व चढाई करण्यासाठी त्याने प्रचंड लाकडे साठवली होती. ती सगळी लाकडे त्याने परत जाताना पेटवली. पण बादशहाची हौस अजून फिटली नव्हती. म्हणून त्याने कासिम खान किरमानी आणि या सरदाराच्या वेढ्यासाठी नियुक्त केली. पण तरीही रामसेज झुकला नाही. मराठ्यांच्या तळपत्या तलवारीचे चटके कासिम खानला सहन झाले नाही. सगळे वर झेलून आणि सगळे हल्ले परतवून रामसेजने बालेकिल्ल्यावर भगवा जरीपटका असूनही डौलाने फडकतच होता. रामसेजचा तो किल्लेदार म्हणजे मूर्तिमंत शौर्याचा धगधगता आविष्कार. त्या नररत्नाचं नाव दुर्दैवाने आजही इतिहासाच्या पानात सापडत नाही हे दुर्दैव. त्याच्या विलक्षण धैर्याची आणि अतुलनीय शौर्याची मानाचा पोशाख, रत्नजडित कडे आणि रोख रकमाचे पुरस्कार देऊन म्हणून त्याची नियुक्ती दुसऱ्या एक प्रमुख किल्ल्यावर केली आणि रामसेजवर दुसरे किल्लेदार नेमण्यात आला.
किल्लेदाराच्या आणि मराठ्यांच्या हातून घडलेल्या या अद्वितीय पराक्रमाची किंचितसुद्धा जाणीव त्यांना स्वतःला नव्हती. राजपूत, शीख, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही आणि अनेक अशा शत्रूंना राजधान्या काही दिवसात खालसा करणाऱ्या या मुघली फौजाला अर्ध्या दशकातून अधिक काळ नुसत्या रामसेजने झुंजावले. बावीस मार्च इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांचे हडकोळण येथील शिलालेख. छत्रपती संभाजी महाराजांनी फोंड्याच्या देशाधिकारी धर्माजी नागनाथ यास कळविले. सापनायक तिमनाय याने अंत्रुज येथे मुसलमानी राज्यात अंगभाडे घेत नव्हते, त्यावेळी लोक सुखी होते. आता हिंदू राज्य आल्यावर तो कर चालू करत आहे, तो बंद करावा असे कळवले. तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी तो कर बंद केला. हडकोळण येथील शिलालेख आजही इतिहासात उपलब्ध आहे. बावीस मार्च इसवी सन सतराशे पंचावन्न इंग्रज व पेशवे तह यावरून इंग्रज मराठा नौदलावर म्हणजे तुळाजी आंग्रेवर शिवरायांचे किल्ले सुवर्णदुर्गवर चाल करण्यासाठी मुंबईहून गेले. तुळाजी जुमानत नाही म्हणून स्वतः पेशवे आपल्या आरामाराच्या जीवावर उठले.